कहाणी बुध बृहस्पतीची ऐका बुध बृहस्पतींनो तुमची कहाणी आटपाट नगर होत तिथे एक राजा होता त्याला सात मुलगे होते सात सुना होत्या त्यांच्या घरी रोज एक मामा भाचे भिक्षेस जात राजाच्या सुना आमचे हात रिकामे नाहीत म्हणून सांगत असे पुष्कळ दिवस गेल्यावर त्यांना दारिद्र्य आलं सर्वांचे हात रिकामे झाले मामा भाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आले सर्व सुनांनी सांगितलं असतं तर दिलं असतं आमचे हात रिकामे झाले सर्वात धाकटी सून शहाणी होते तिनं विचार केला होतं तेव्हा दिलं नाही आता नाही म्हणून नाही ब्राह्मण विनमुक्त जातात ती त्यांच्या पाया पडली त्यांना सांगू लागली आम्ही संपन्न अस असता धर्म केला नाही ही आमची चूक आहे आता आम्ही पूर्वीसारखे हो असा काही उपाय सांगा ते म्हणाले श्रावणमासी दर बुधवारी आणि बृहस्पतीवारी जेवणास ब्राह्मण सांगावा आपला पती प्रवासी जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या पाठीमागे दोन बावली काढावी संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर धान्य पाहिजे असल्यास कोठीवर काढावी त्याची मनोभावे पूजा करावी अतिथीचा सत्कार करावा म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात त्याप्रमाणे ती करू लागली एके दिवशी तिला स्वप्न पडलं ब्राह्मण जेवित आहेत मी चांदीच्या चा भांड्यातून तूप तु वाढते आहे ही गोष्ट तिनं आपल्या जावांना सांगितली त्यांनी हत्या केली इकडे काय चमत्कार झाला तिचा नवरा प्रवासाला गेला होता त्या नगराचा राजा मेला गादीवर दुसरा राजा बसविण्याशिवाय ते दहन करण्यास करायचं नाही म्हणून तेथील लोकांनी काय केलं हातीनीच्या सोंडेत माळ दिली व तिला नगरात फिरविली ज्याच्या गळ्यात माळ घालील त्याला राज्याभिषेक होईल अशी दवंडी पिटवली हातीनीनं या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली मंडळींनी त्याला हकलून दिलं पुन्हा हत्ती फिरविली पुन्हा त्याच्याच गळ्यात माळ घातली याप्रमाणे दोनदा झालं पुढे त्यालाच राज्याभिषेक केला नंतर त्यानं आपल्या माणसांची चौकशी केली तेव्हा अन्न अन्न करून देशोधडीला लागल्याची खबर समजली मग राजानं काय केलं मोठ्या तलावाचं काम सुरू केलं हजारो मजूर खपू लागले तिथं त्याची माणसं आली राजानं आपली बायको ओळखली मनामध्ये संतोष झाला तिनं बुद्धबृहस्पतीच्या व्रताची व स्वप्नाची हकीकत कळविली देवानं देणगी दिली पण जावांनी थट्टा केली राजाने ब्राह्मण भोजनाचा केला हिच्या चांदीचं भांड दिलं तू वाढ सांगितलं ब्राह्मण जेवून संतुष्ट झाले जावांनी ते पाहिलं त्यांचा सन्मान केला मुलं बाळ झाली दुःखाचे दिवस गेले सुखाचे दिवस आले जशी त्यांच्यावर बुध बृहस्पतींनी कृपा केली तशी तुम्हा अम्मावर करोत ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफल संपूर्ण